चला आपण करूया ओले बोंबील फ्राय कुरकुरीत. यासाठी अर्धा किलो बोंबील आहेत. हे बोंबील आपण आता एका कपड्यामध्ये याचं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं दहा मिनटं आपण हे बोंबील एका कपड्यावर त्याच्यावर थोडंसं ओझं ठेवून द्यायचं आहे. याच्यावर आता आपण हे वरवंट ठेवलं आहे. पंधरा वीस मिनटं आपण ह्याचे पाणी काढून घ्यायचं आहे. याचं पाणी आता आपण काढून घेतलं आहे, त्याला आपण कट करून घ्यायचं आहे. मधनंही आपण ह्याला असा असा कट करून घ्यायचा आहे. प्रत्येक बोंबील अशी मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण हे कट केले. आता ह्याला आपण हळद मीठ लावायचं आहे. मीठ, हळद, आलं लसूण ठेचून घेतले तेही आपण याला लावून घ्यायचे. मिरची पावडर, तिखट खात असेल त्याप्रमाणे लावायचं. आणि याच्यावर आपण लिंबू आहे तो अर्धा पिळून घ्यायचा आहे. सगळा मसाला आपण हा या बोंबीला लावून घ्यायचा आहे. हे सगळे माशांना आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. फ्लावर घेतला आपण, त्याच्यात परत आपण एक चमचा हळद आणि चवीप्रमाणे तिखट घालायचं आहे. घरगुती मसाला आहे. कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं आहे पिठामध्ये. कॉर्नफ्लॉवर मध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. तवा घेतलाय आपण, त्याच्यात तेल टाकायचं आहे फ्राय करायला. एक दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यात हे असं चांगलं दाबून घ्यायचं आहे पीठ सगळं मसाल्याला. असे सगळे पीसेस हे मी करून घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण हे जे बोंबील आहेत ते असे तेलात सोडायचे आहे. चांगलं कुरकुरीत तळून घ्यायचं आपल्याला. पाच मिनिटं चांगलं एक बाजू भाजून घ्यायची आहे. बघा आता एक बाजू आपण ह्याला अशी पलटायची आहे.
मासे आपले आता हे कुरकुरीत फ्राय झाल्यात. याला एका प्लेटीमध्ये आपण काढून घेऊया आणि दुसरे बोंबील आपण फ्राय करायला ठेवूया. खूप छान मस्त टेस्ट लागतात, नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने अशा पद्धतीने दुसरेही बोंबील मी टाकणार आहे. थोडंसं आपण तेल सोडूया कडेने. पहा आपले हे मस्त कुरकुरीत बोंबील फ्राय तयार आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.